विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी भाजपला मोठा धक्का. संभाजीनगरमध्ये भाजपच्या माजी उपमहापौरांसह 10 नगरसेवक ठाकरे गटात करणार प्रवेश. भाजपचे मनधरणीचे प्रयत्न. पुण्यातल्या पोर्शे अपघात प्रकरणी तब्बल 1.5 महिन्यांनंतर अल्पवयीन आरोपीनं लिहिला निबंध. 300 शब्दांचा निबंध बाल न्याय मंडळापुढे सादर. हिंगोलीमध्ये उद्या मनोज जरांगेंच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली. 2 ते 3 लाख मराठा बांधव सहभागी होण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगरमध्ये विमा कंपनीनं फेटाळले 70% शेतकऱ्यांचे दावे. नुकसान होऊनही अनेक शेतकऱ्यांना मदत नाहीच. विधान परिषदेची निवडणूक होणारच. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात. महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 3 उमेदवार. गोकुळच्या दूध दरात वाढ. गाईचं दूध प्रति लिटर 2 रुपयांनी महागलं. दरवाढ फक्त पुणे आणि मुंबईमध्ये. संत तुकोबारायांच्या पालखीनं पार केला सर्वात कठीण रोटी घाट. माऊलींची पालखी आज जेजुरीतल्या वाल्हे गावामध्ये पोहोचणार. पंढरपूरमध्ये विठ्ठलाभोवती नवी कोरी चांदीची मेघडंबरी. 2.75 कोटींच्या चांदीनं मढवलेली आहे मेघडंबरी. विठुरायाचं सौंदर्य खुललं. ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीत ऋषी सुनक यांच्या पक्षाचा पराभव. लेबर पार्टीचा ऐतिहासिक विजय. ऋषी सुनक उद्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देणार. बजाजची जगातली पहिली CNG motorcycle भारतात लॉन्च. नितीन गडकरींच्या हस्ते पिंपरी चिंचवडमध्ये मोटरसायकलचं लॉन्चिंग. किंमत 1.25 लाखांच्या आसपास. नीट PG परीक्षा आता 11 ऑगस्टला 2 सत्रांमध्ये होणार परीक्षा. टीम इंडियाचे मुंबईकर शिलेदार विधिमंडळात दाखल. रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वालचा सत्कार.